तर मित्रांनो, असा हा आपला दोन रूमांचा घर आहे. एक सर्वेशचा आहे आणि एक माझा आहे, बघू शकता. आणि मस्त मागं बघा आंब्यांची दो झाडं आहेत. यो सुकलाय, याचा जरा धोका आहे घराला. सो असू दे, पडल तेव्हा पडल, आपण त्याची दोन हात करीत बसायचं नाही. आणि मस्त इथं समोर सीताफलीचं झाड आहे. सो असा आईस पाईस आमचा हा घर. भावड्या वीस लिटर आपल्याला डिस्टंबर दे. हाय मैंगो कलर.
मैंगो ये सब लाइट कलर बनेगा.
हाँ लाइट ही चाहिए, मैंगो डा फास्ट में दे, वो लाइट हो जाएगा डिस्टम्बर में. तर आपण या आता स्टेनर घेतलेले आहेत. सो आपल्या या बंधूने आपल्याला व्यवस्थित स्टेनर विनर काढून दिले आणि यो डिस्टंबर घेतलाय. सो आता आपण जाऊ. कसला गोरा दिसतोय रे यो पोऱ्या, चमकला व कसला गोरा दिसतोय. कलर घेऊन झालेला आहे आपला. आता आता या स्टेनरी आणि तो डिस्टंबर घेऊ आणि जाऊ घरी. पहिले तर जेवू मस्त. आता आपली ड्युटी संपलेली आहे, ड्युटीवरून आता निघाले घरी. वेळ आहे आपल्याकडं, तर जाऊन आपल्याला रूमला कलर मारायचा सो घराला. तर आजच्या दिवसामध्ये आपला तोच काम असणार आहे आणि तोच आपण काम करणार आहोत. कशी बसली बा मांडीवर मांडी टाकून.
खंडोबाची पालखी निघली बघ.
खंडोबाची पालखी, पालखी बघते ती पालखी. हे घे आय टीसाठी पौवा. जेवली?
त्यावर आज उपास.
दुपारचं दीड वाजलं आणि जाम भूक लागली. आवरी भूक लागली ना का असं वाटतं कवा जेवते ना कवा नाही. ताटामध्ये मस्त भाकरी आहे, मटरची भाजी बनवली, कांदा आणि आपलं यो कोल्हापुरी ठेचा असते ना, सो तो ठेचा घेतलाय. टी व्ही लावत मस्तपैकी एन्जॉय करू दुपारचं जेवण. मस्तपैकी दुपारचं जेवण करून घेऊ. या तुम्ही पण जेवायला. तो अभी हम आए हैं हमारे दीदी के घर में ये घोड़ा ला लेने के लिए. हमारे दीदी ने हमको घोड़ा दे दिया है.
शहाणपणा कमी करा पिंड.
काय काय हमारी दीदी हमको बहुत मारते. चला आपण घोडा घेतलेला आहे, आता जाऊ आपल्या कामाला. घोडा घेतलाय, कलर घेतलाय आणि बादल्या पण घेतल्या. मग आमच्या बायटीला आहे ना माझ्या व्हिडिओ पटत नाही, काय माहिती, पण ती बोलते का अशा व्हिडिओ व्हिडिओ कारीत जाऊ नको, मला नाही पटत तुझ्या व्हिडिओ. समोर आहे तो माझा घर. दोन रूम आहेत, एक इकडं आहे ना ती सर्वेशी आहे आणि इकडं आहे ती माझी आहे. सो असा हा घर आहे. आणि पाठीमागं बघू शकता आंब्याचा झाड सुकलाय पूर्ण, कधी पण पडल तो आहे ना, तो तो घरावर पण पडल, पण त्याला धक्का नाही लावायचा, पडल तेव्हा तो बघू फुटील पत्रा तेव्हा चेंज करून घेऊ. कालच आलो आम्ही आणि ही इकडून अशी पूर्ण जागा मोकली होती, ती थोडीशी साफ करून घेतली, जाम घाण होती. यो जासायचे का किस्सा समोरच तिकडं रमेश अण्णासांचा घर आहे.
इथं मस्त आम्ही पहिले झाडं लावलेले. कोणसा काम करते हो? टाईल्स का? तर हे असा सर्वेसचा तिकडं किचन आहे, मधीन बेडरूम नाही, हॉल. आता आपला बघू, म्हणजे दोघांसाठी सेपरेट बनवलेला, सर्वेसला तिकडं आणि इकडं माझा. सो असा हा आपला हॉल होता. इकडं मी मस्त माझे म्हणजे आवडीचा एक स्टे स्टिकर लावलेला, जो ऑनलाईन मागवलेला. आणि असा मोठा आपला हॉल. इकडच्या या लाद्या पण फुटल्या, सो ते आपल्याला दुरुस्त करायचे आहेत म्हणून लाद्या आणल्या. हे बघा, ही माती धसली ना त्याच्यामुळं म्हणजे भिंतीला पण भेग गेली. आठवण एक दिवशी चेतनानी penting केलेली आहे, आम्ही याचे पण एक व्हिडिओ टाकलेले आहे यूट्यूबला. सो अशी ही भिंतीला चीर गेली ती, तर ती आयडिया म्हणून तिने अशी मस्त वेल बनवलेली. रूम खाली ना पूर्ण म्हणजे डॅमेज झालेली आहे बहुतेक. सो आपल्याला ही रिपेअर करायची आहे. तर आता मस्त कलर मारून घेऊ. यो बेडरूम झाला आपला, यो असा पूर्ण बेडरूम. त्यानंतर इथून स्पेस आहे आपल्याला किचनमध्ये जायला. आणि यो किचन, किचनमध्ये पण कालोख आहे, तिकडं बाथरूम टॉयलेट दोन्ही. सो असा हा आपला घर होता दोन वर्षा अगोदर. वरती पॅसेज आहे मस्तपैकी, इथं सामान ठेवला, स्टोरेज ठेवला आहे. ह्यो असा मोठा हॉल होता मस्त. आता एक तर कलर मारून घेऊ, म्हणजे आपल्याला कसं माहिती आहे का, भाडे करून रूम द्यावाला होईल भाड्याशी. संध्याकाळचे पाच सहा वाजलेत आणि मी कलर मारायला घेतला आहे आणि मोबाईल हँडल करण्यासाठी कोणच नाही, मी एकटाच आहे. सो पहिले काम करू का व्हिडिओ करू म्हणून पहिले कामच केला आणि नंतर विचार केला की सो आपला काम होत आल्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवेल किती काम केलं आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि बघू शकता मस्त एकदम सगळीकडे शांत पसरली आणि आपला हा घर. आणि जाऊया आपण आता केलेला काम बघू. सो ही एक भिंत झाली, त्यानंतर ही दुसरी आता दाखवतो तुम्हाला. वरती बघू शकता ऑरेंज कलर आहे, पण मी चेंज केला, हा समोर मारला पहिला ऑफ व्हाईट येलोमध्ये. त्यानंतर इथं ग्रीन होता, तर इथं बघू शकता स्काय ब्लू, या दोन भिंती स्काय ब्लू केल्या. सो हा कलर अजून ओला आहे त्याच्यामुळं व्यवस्थित म्हणजे दिसत नाही. आता हा बघू शकता याची फिनिशिंग ओके आलेली एकदम. हा स्काय ब्लू केला आहे. त्यानंतर इथं पिंक आहे, इथं पण बघू आता नंतर पिंक मल मारू कलर मस्तपैकी. आणि आवरा कलर तर आपण मारलेला आहे आणि आणखी पूर्ण कंप्लीट झाल्यावर दाखवतो तुम्हाला. आणि माझा अवतार तर एकदम भयानक झाला असेल, कलर मारता मारता चेहऱ्यावर पूर्ण कलर उरला असेल. काय नो टेन्शन आहे, काम करते बोलल्यावर माखणार थोडासा. तर आता घेतला किचनचा भाग मारायला आणि दमलोय.
I hope मजा पण खूप आली. आणि आज आहे ना मस्त शांत झोपणार आहे, कारण आज दमलोय पण तवरा वाकून वाकून. सो बरं वाटतंय, म्हणजे भाड्याने द्यायचं आहे रूम, पण आपल्याला अगोदर penting केली पाहिजे, व्यवस्थित जरा दिलं पाहिजे, म्हणून आजचं काम चालू केलं आहे. पाच तास झालं मला कंप्लीट. आता बेडरूम. काल मी आलो माझ्या घरी आणि इथला घराची पूर्ण म्हणजे पेंटिंगचा काम करायचा होता. सो मी एकटाच होतो आणि मला मिनिमम सात तास लागले सो पूर्ण घर penting करण्यासाठी. त्यामध्ये हॉल, बेडरूम आणि किचन, त्यानंतर तो बाथरूम, हे पूर्ण ओव्हरऑल मी सात तासामध्ये पेंट केलं, म्हणजे कलर मिक्स करून स्टेनरी टाकून. सो मला हँडल करता नाही आला पूर्ण कॅमेरा पण, म्हणून दाखवता नाही आला, थोडासा व्हिडिओ काढले. आणि आता ओव्हरऑल penting केल्यानंतर दुसरा दिवस आहे, पूर्ण साफसफाई केली घराची आणि आता कशी रूम दिसते ते तुम्हाला दाखवतो. आणि का व्हिडिओ बनवली प्रत्येकाला म्हणजे विचार पडला असेल बाबा यो घर का दाखवतोय. सो काहीतरी कारण आहे, काहीतरी रिझन आहे. सो आठवणीतला घर म्हणून या घराची मी व्हिडिओ काढतो. तर चला आपण आता बघूया आपला घर कसा दिसतो penting केल्यानंतर. तर असा आपला समोरशी घर दिसतंय दोन रूमांचा, मस्त मागं आंब्यांची झाडं आहेत. तर मित्रांनो असा हा आपला किचन, किचनला स्काय ब्लू कलर मारलाय मस्तपैकी. सो आतमध्ये लाईट बल्ब नाही त्याच्यामुळे जरा व्यवस्थित दिसत नसेल. त्यानंतर हा आपला पॅसेज, पॅसेजला पण स्काय ब्लू कलर मारलाय. आणि आता बेडरूम बघूया चकाचक. सो अशी ही येल्लो कलरची भिंत. सो इथं चेतनानी मस्त penting केली होती, तो पण थोडाफार दिसतंय. इकडं ग्रीन कलर होता, सो तिथं पिंक मारलाय. असा हा आपला बेडरूम एकदम ओके झालाय. सो इथून बघू शकता हा आपला बेडरूम. त्यानंतर बाहेर आल्यानंतर आपला हा प्रशस्त असा हॉल. सो इथं येलो कलर मारलाय, इकडं दोन भिंती स्काय ब्लू आणि इकडं पिंक. प्रशस्त असा हॉल आणि इथून समोरून एंट्री. आपण आलो आता बाहेर. हा जासायचे काकींचा घर, त्यानंतर इथं रमेश अण्णांचं घर. हा बघू शकता झकास. आता फक्त लाद्या राहिल्या, लाद्यांचं काम केला, बसवल्या का एकदम ओके. आईस पाईस. पत्रांना पण व्हाईट कलर मारलाय, ज्याने उन्हाला त्रास नको उन्हाळ्यामध्ये. ओव्हरऑल अशी एक छोटीशी व्हिडिओ होती जी आता संपलेली आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि लवकरच घेऊन येत आहे आणखी एक नवीन भन्नाट व्हिडिओ. Thank you. तर मित्रांनो आपली स्वतःची काळजी घ्या, तंदुरुस्त राहा, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Tata bye bye, take care, see you then again.